नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी.
पारोळा रोड व्यापारी संघटनेतर्फे व्यापाऱ्यांसाठी प्लास्टिक बंदी कायदा समजून घ्यावे म्हणून घेण्यात आले चर्चासत्र. नवजीवन विद्या विधायक मंडळ नगाव संचलित आदर्श कला हायस्कूल कापडणे येथे जायंट्स ग्रुप सहेली देवपूर धुळेतर्फे घेण्यात आले रक्तदान शिबिर. धुळे जिल्हा प्रशासन वृक्षारोपणासाठी सज्ज, माननीय जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी घेतली पत्रकार परिषद. प्लास्टिक बंदीच्या कायद्याची माहिती प्रत्येकाने समजून घ्यावी. कोणत्या प्रकारावर प्लास्टिकवर बंदी आहे, प्लास्टिकच्या कोणत्या वस्तू वगळण्यात आल्या आहेत, या कायद्याची अवास्तव भीती बाळगू नये. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या उपप्रादेशिक अधिकारी सौजन्या पाटील यांनी केले. हा कार्यक्रम त्रिविक्रम मंगल कार्यालयात झाला. प्लास्टिक बंदीवर खुले चर्चासत्र झाले. यावेळी व्ही रा पावर पवार, पारोळा रोड व्यापारी संघटनेचे अध्यक्ष गोपाल माने, वीरेंद्र थातेड, प्रवीण रेलन आदी उपस्थित होते. प्लास्टिक बंदीच्या मार्गदर्शक तत्वाचे पालन करणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. पार्किंगसाठी पॅकिंगसाठी वापरण्यात आलेल्या प्लास्टिकवर बंदी आहे, त्यामुळे भीती बाळगू नये. किराणा दुकानदारांनी प्लास्टिक बंदीतून सूट दिली. नियमांची माहिती व्हावी, गैरसमज दूर व्हावे यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती.
पारोळा रोड व्यापारी संघटनेतर्फे आज खास व्यापाऱ्यांसाठी प्लास्टिक बंदीवर एक चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये पर्यावरण विभागाच्या सौ सौजन्या पाटील व श्री पवळे साहेब यांनी आम्हाला बरंच मार्गदर्शन केलं. आज प्लास्टिक बंदीमुळे व्यापाऱ्यांच्या मनात बरीच संभ्रमावस्था आहे की आपल्याजवळ असलेलं कुठलं प्लास्टिक हे चालणार आहे आणि कुठल्या प्लास्टिकवर ॲक्च्युअल बंदी आहे. तरी माझी सर्व व्यापारी बांधवांना विनंती आहे की आपल्याजवळ असणारं कुठलंच प्लास्टिक हे चालणार नाही आहे. पर्यावरण विभागाने प्लास्टिक चे काही नियम बांधलेले आहेत. त्या नियमात जसं बायोडिग्रेडेबल प्लास्टिक, ज्या कॅरीबॅगवर बायोडिग्रेडेबल प्लास्टिकचा लोगो अवेलेबल असेल असलंच फक्त कॅरीबॅग चालणार आहेत. तसंच फूड प्रॉडक्ट्सवर जे इनिशियल पॅकिंग मटेरियल येतं आहे तेवढंच फक्त प्लास्टिकला मुभा देण्यात आली आहे. बाकी सर्व तऱ्हेच्या आणि सर्व प्रकारच्या कॅरीबॅग्स यांच्यावर बंदी आहे. तरी व्यापाऱ्यांनी आपल्याजवळ जर असे काही प्लास्टिकच्या कॅरीबॅग्स असतील तर त्या वेळी वेळीच हे साधून नियम साधून त्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्या नगरपालिकेच्या सुपूर्द कराव्यात किंवा डिस्पोज करायच्या आहेत. तर बरेचसे व्यापाऱ्यांचा आज या चर्चासत्रामध्ये शंकेचं निरसन करण्यात आलेलं आहे. तरी माझ्या सर्व धुळेकरांना विनंती आहे की शासनाचा हा जो प्लास्टिक बंदीचा निर्णय आहे या निर्णयाचं स्वागत करा आणि थोडेसे प्रिकॉशन घेऊन आणि या शा नियमाला सहमती द्यावी. धन्यवाद.
आदर्श हायस्कुल कापडणे या शाळेत जायंट्स ग्रुप ऑफ सहेली देवपूर धुळे तर्फे रक्तदान शिबिर घेण्यात आले व वृक्षारोपणही केले. ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले त्यांना सहेली जायंट्स ग्रुप ऑफ तर्फे टिफिन, दोन ताली डबा देण्यात आला आणि आज नवीन ग्रुप सहेली जायंट्स ग्रुपला जॉईंट झाले. सहेली ग्रुप वर्षभर काही ना काही कार्यक्रम राबवित असतात. यापुढेही असेच कार्यक्रम राबवित राहू असे सौ सुलोचना चौधरी यांनी सांगितले. यावेळी शाळेचे अध्यक्ष शशिकांत भदाने, सहेली जायंट्स ग्रुप अध्यक्ष सौ सुलोचना चौधरी, रेखा राजपूत, वैशाली मालपुरे, कल्पना वाळके, शीतल पाटील, माधुरी पाटील, मुख्याध्यापिका Ushatai Patil, S G More, S P Patil, R K Sonawane, B N Patil, Y R Patil, J R Mali, Sahebrao Patil आदी सर्वजण या रक्तदान कार्यक्रमाला उपस्थित होते.
मुख्याध्यापिका, आदर्श कन्या हायस्कूल कापडणे. आमच्या संस्थेच्या युनिटमध्ये जायंट्स ग्रुपचे अनेक उपक्रम घेतले जातात. तसं त्या आमच्या आदर्श कन्या हायस्कूलमध्ये आता हा ब्लड डोनेशनचा जो आता कॅम्प घेतला गेला, तर या निमित्ताने त्या जायंट ग्रुप सहेलीवाल्यांचे बरेच उपक्रम आम्ही राबवतो. स्वा ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांचा सत्काराचाही मोठा भव्यदिव्य कार्यक्रम झालेला होता. त्यानंतर आम्ही वृक्षारोपणचाही मोठा कार्यक्रम घेतलेला होता आणि बरंच त्यांचं सहकार्य लाभल्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांकडून बरेच उपक्रम त्यांच्याकडून राबवून घेतो आणि बक्षीसही मोठे दिले जातात बुवा त्यांच्याकडून. म्हणून आमच्या इथं विद्यार्थ्यांना चांगलं प्रोत्साहित करण्याचं काम त्यांचं सुरू असतं आणि आता ग्रुप आम्ही तयार करतो आहे आमच्या शाळेच्या वतीने.
चौदा तीस जा जून रो निमित्त एक सप्ताह रक्तदान सप्ताह चालू ठेवण्यात आला होता. त्यात आमच्या पूर्ण वॉर्डमध्ये हा सप्ताह आम्ही साजरा करतो आहे. त्यात स न कापडणे येथील कन्याशाळेच्या शाळेंनी हा सप्ताहाचा शेवटचा आज शेवटचा दिवस आहे, तर आज यांनी तो रक्तदान शिबिर देऊन साजरा करण्यात आला. यात बहुसंख्य लोकांनी रक्तदान शिबिर केले. आम्ही जॉईंट ग्रुप देवपूर सैली विविध कार्यक्रम राबवतो, त्यात हा पण हा एक कार्यक्रम राबवला. आतापर्यंत आमच्या फेडरेशन टू एमध्ये दीडशे ग्रुपने रक्तदान शि रक्तदान शिबिर घेण्यात आलं आहे आणि त्यात कमीत कमी तीन ते चार हजार बॉटलचं रक्तदान शिबिर त्यांनी घेतलेले आहे असा आमच्यापर्यंत संदेश आला आहे. आणि त्यात आज आज शेवटचा दिवस संध्याकाळपर्यंत किती घेतले जातील हे आम्हाला अजून काही कळालेलं नाही.
धुळे जिल्हा प्रशासन वृक्षारोपणासाठी माननीय जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी पत्रकार परिषद घेतली. धुळे जिल्ह्यात तेरा कोटी वृक्ष लागवड कार्यक्रमात यंदाच्या पावसाळ्यात वन व सामाजिक वनीकरण विभागासह विविध शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून त्रेचाळीस लाख अठरा रोपांची लागवड करण्यात येणार आहे. वृक्षारोपणासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी तयारीची पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. यावेळी उपवनरक्षक जे के अनारसे, उपजिल्हाधिकारी शुभांगी भारदे, रोजगार हमी योजना, सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. घरोघरी प्रत्येकाने एकतरी झाड लावावे. अ झाडाला एक छोटीशी नावाची पाटी लावावी. रोज सकाळ संध्याकाळी फक्त अर्धा बाटली रोज पाणी टाकावे, असे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले.
बघितली एकवीस बावीस लाख लोकसंख्या आहे आपली, म्हणजे एका माणसाच्यासाठी आपण फक्त दोन झाडं लावत आहे, परंतु ही जी पूर्ण त्रेचाळीस लाख झाडं आहेत ही फक्त यंत्रणा लावत आहे. ही यंत्रणा किती असेल, हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार कर्मचाऱ्यांची, पण उरलेले जे बावीस लाख लोक आहेत त्यांच्यामधून प्रत्येक कुटुंबाने तरी किमान दोन दोन तरी झाडं लावले तर आपलं खूप मोठं यश असेल असंच आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल. त्यामुळे आपल्या सर्वांच्या माध्यमातून माझी एवढीच अपेक्षा आहे की आपण सर्वप्रथम लोकांना प्रेरित करण्यासाठी अतिशय चांगले लेख लिहावेत. दुसरी गोष्ट, ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे किंवा करत आहे त्यांचं यथोचित आपल्या वर्तमानपत्रात कव्हरेज करावं, जेणेकरून ते वाचून इतरांना <clears throat> सुद्धा प्रेरणा मिळेल असं चांगलं काम करण्यासाठी. आणि तिसरी गोष्ट, आपली जी नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीच्या हातून प्रत्येक मुलाच्या मुलीच्या हातून किमान एक तरी झाड लावून घेण्याचा प्रयत्न सर्व पालकांनी आणि शिक्षकांनी करावा, जेणेकरून त्या नवीन पिढीच्या मनावर आपण हे आपल्या संस्कृतीचे मूल्य बिंबित करू शकतो.
सीताफळ आहे आणि म्हणजे खैर आहे, बांबू आहे, साग आहे. तर अशा जवळपास पंधरा ते अठरा प्रजाती या त्या त्या जागाची सुटेबिलिटी बघून ते तिथे कसे योग्य राहील, जसे माळरान असेल तर त्या खडतर ठिकाणी येऊ शकतात, शिशू आहे, अशा प्रजाती.
Audio Jungle.